बकरी ईदच्या व इतर सणाच्या अनुषंगाने मिरजेत शांतता कमिटीची बैठक संपन्न. कायदा हातात घेणाऱ्यांवर ठोस कारवाई करू, अफवांवर विश्वास ठेवू नये, सण शांततेत पार पाडण्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले आवाहन. बकरी ईद तसेच इतर सणाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस दल आणि महापालिका प्रशासन यांच्या वतीने शांतता कमिटीची बैठक महापालिका मिरज विभागीय कार्यालय इथे आज संपन्न झाली. यावेळी उपस्थितांनी बकरी ईद सणाच्या निमित्त पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासन यांनी करावयास लागणाऱ्या उपाययोजना याबाबत सूचना मांडल्या. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, दर्गा खादिम जमात, मोहल्ला कमिटी, शांतता कमिटी तसेच सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महापालिका आरोग्य विभागाचे अधिकारीही यावेळी उपस्थित होते. यावेळी सणाच्या अनुषंगाने मिरज शहरात वाढती गुंड प्रवृत्ती याला आळा घालण्यासाठी योग्य ती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. बकरी ईद कुर्बानीनिमित्त शहरात स्वच्छता करण्यासाठी महापालिका प्रशासनाने प्लास्टिक बॅग वाटप आणि मुबलक पाणी पुरवठा करावा अशी मागणी दर्गा खादिम जमातीचे असगर शरीक मसलत यांनी केली. गोवंश कायद्यानुसार कारवाई सुरू असून कायदा कोणीही हातात घेऊ नये. कायदा हातात घेणाऱ्यांवर ठोस कारवाई करण्यात येईल. अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्वांनी सगळे सण शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस दलाच्या सूचनेचे काटेकोर पालन करावे असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले आहे.
आज या ठिकाणी मिरज शहरातील सर्व शांतता समिती सदस्य, मोहल्ला समिती सदस्य आणि स्थानिक नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासन यांनी शांतता समितीची बैठक आयोजित केली होती, ज्यामध्ये सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आगामी काळामध्ये शिवराज्याभिषेक दिन, बकरी ईद, त्याचबरोबर वटपौर्णिमा या दिवशी आपण सर्वांनी एकत्र राहून जातीय सलोखा बाळगणं गरजेचं आहे. कोणी दरम्यानच्या काळामध्ये कायदा हातात घेणार नाही आणि असं असेल तर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी ठोस कारवाई करेल. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियांवर जे चुकीच्या पोस्ट प्रसारित होतील त्याच्यावर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला संपर्क करा. आपल्याकडूनही कायदा हातात घेतला जाणार नाही याची काळजी आपण घेणं गरजेचं आहे आणि हे सर्व कार्यक्रम आपण शांततेत आणि प्रशासनाच्या सूचनेनुसार पार पाडू आणि जातीय सलोखा टिकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिळणार. म्हणजे शुक्रवारच्या नमाजमध्ये सुद्धा सगळीकडे याचं ऐलान होणार आहे, प्रसार होणार आहे की बाबा कुणी कुठल्याही प्रकार करू नये, याचे सूचना मशिदीमधनं असतील, दर्ग्यामधनं असेल, सगळ्यांना देण्यात येणार आहे. मी मुस्लिम समाजाकडनं आपल्याला सर्व पक्षांना गवाही देतो, चुकीचं काही होणार नाही. का तर मिरजेमध्ये आम्ही सर्वच हिंदू मुस्लिम एकत्र येऊन सगळे सण साजरा करतो. पुन्हा एकदा आपल्याला वचन देतो की इथून पुढे जे काही सण येतील, मग हिंदूचे असतील, मुसलमानचे असतील, आम्ही सर्व एकत्र येऊन आनंदात साजरा करतो अशी गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व शांतता कमिटी सदस्य व मोहल्ला कमिटी, दरवर्षीप्रमाणे यावर्षी बकरी ईद अतिशय उत्साहात साजरी केली जाणार आहे. तसंच शिवराज्याभिषेक दिन पण साजरा होणार आहे. फक्त महापालिकेला एक विनंती आहे की लवकरच त्यांनी ते बॅगा लवकर क्लोज कराव्या. आणि दुसरी गोष्ट, एक पोलीस खात्याला विनंती आहे की वटपौर्णिमा आहे, त्यामुळे महिला दागिने घालून वडाच्या झाडाला पूजा करण्यासाठी जातात. तर रासकर साहेबांचं लक्ष आहेच, परंतु आमच्याकडनं सूचना ही सांगितली पाहिजे की गाडीवरून येऊन चेन चोरीचा प्रकार जास्त आहे, तर ते होऊ नये, त्यामुळं ते एक दक्षता घ्यावी आणि तसंच कायदा पाळावा आणि गोहत्या कोणी करू नये, तो अशी मी विनंती करतो. दोन शब्द संपवतो.
स्मृती पाटील मॅडम, सर्व उपस्थित सर्व संघटनांचे पदाधिकारी, सर्व मान्यवर, मोहल्ला कमिटी. खरं म्हणजे दरवर्षीच मिरज शहरात हे सगळे सण साजरे करतो. कधीच कुठल्या गोष्टीचं गालबोट लागलं. पालिकेची जी जबाबदारी आहे ती मोठी आहे आणि मिरज शहरामध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज असल्यामुळं बकरी ईदचा सण सुद्धा त्याच प्रमाणात साजरा केला जातो. की आपण जात असताना चार चौघी मिळून जावं, आपली या दागिन्यांची काळजी स्वतः घ्यावी, कारण पोलीस प्रशासन प्रत्येक ठिकाणी उपस्थित असेल असं नाही, परंतु स्वतःची काळजी आणि सर्व मुस्लिम बांधवांना.